शिरपूर तालुक्यात पोलिसांवर पुन्हा हल्ला, पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी जखमी, युवकाच्या संशयास्पद मृत्यूनंतर जमाव झाला आक्रमक. तालुक्यातील भाटपुरा येथे घडली रात्री घटना. शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथे युवकाचा खून झाल्याच्या संशयावरून संतप्त झालेल्या जमावाने घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांवर दगडफेक केल्याने पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी जखमी झाले. या दगडफेकीत अँब्युलन्ससह पोलीस वाहनाचे देखील नुकसान झाले आहे. सदर घटना ही आठ मे दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ ते दहा वाजच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील भाटपुरा येथे सायंकाळी साडेसात ते आठ वाजच्या सुमारास कौटुंबिक किरकोळ वादातून युवकाला मारहाण झाली. त्यात युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. संशयितांनी जबर मारहाण केल्याने युवकाचा मृत्यू झाल्याचा संशय घेत जमाव संतप्त झाला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि संशयिताला ताब्यात घेतले. मात्र जमावाने संशयिताला ताब्यात देण्याची मागणी करीत आक्रमक होत थेट पोलीस आणि पोलीस वाहनावर दगडफेक केली. त्यात वाहनाचे नुकसान झाले. जमाव अधिक आक्रमक झाल्याने पोलिसांनी संशयितासह एका घराचा आश्रय घेत स्वतःला घरात कोंबून घेतले. मात्र संतप्त जमावाने सदर घरावर देखील दगडफेक केली. याबाबत पोलिसांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्याने शिरपूर शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आपल्या फौज फाट्यासह गावात दाखल झाले. त्यांनी जमावाची समजूत करण्याचा प्रयत्न केला. तसेच अँब्युलन्स मागून सदर मृतदेह रुग्णालयात हलविण्याची कारवाई पोलीस करीत असताना जमावाने अंधाराचा फायदा घेत पोलिसांवर तुफान दगडफेक करीत हल्ला चढविला. त्यात शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, police constable Arif Tadvi, Sushil Kumar Gangude, police head constable Rajendra Rokade, Atul Patil हे कर्मचारी जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमाव पांगविला. त्यानंतर संशयितासह पोलिसांची सुटका करीत मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात हलविला. या प्रकरणी ठाण्यात पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती.